मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली हो आहे आणि याच्याबद्दल आपण सर्वात पहिल्यांदा तुम्हाला अपडेट देत आहोत. तर मित्रांनो, ही जाहिरात आजपासून सुरू होणार आहे आणि महाराष्ट्रातील कोणत्याही भरतीची सर्वात प्रथम अपडेट मिळवत राहण्यासाठी आपल्या वाय बी डी अकॅडमी चॅनलला आणि Marathi Exam या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता गट ब आणि गट क ची ही पदे भरली जाणार आहेत. ब तर या ठिकाणी बघू शकता सोळा बारा दोन हजार तेवीस म्हणजे आजपासून ही अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. तर बघू शकता एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत ही अर्ज प्रक्रिया चालणार आहे. तुम्हाला फक्त या ठिकाणी पंधरा ते सोळा दिवस अर्ज करण्यासाठी भेटणार आहेत. त्यासाठी वेगवेगळे पा पदे कोणकोणते असणार आहे, किती जागा असणार आहे तुम्ही बघू शकता. कनिष्ठ अभियंता बघू शकता सत्तेचाळीस जागा आहे. या ठिकाणी वेतन तुम्ही बघून घ्यायचे आहे. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी त्याच्यामध्ये या ठिकाणी बघू शकता दोन जागा आहेत आणि कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य याच्यामध्ये चोवीस जागा आहेत आणि केमिस्ट याच्यासाठी एक जागा आणि फिल्टर इन्स्पेक्टर याच्यासाठी दोन जागा असणार आहे. हे प्रत्येक पदानुसार तुमचे मूळ वेतन बघून घ्यायचे आहे. हे या ठिकाणी बेसिक पे या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, ही भरती अर्ज प्रक्रिया ही शॉर्ट जाहिरात आहे. अजून या ठिकाणी थोड्या वेळात ही संपूर्ण जाहिरात येऊन जाईल, त्याच्यानंतर संपूर्ण जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी आपल्या वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला आणि Marathi Exam या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.